जुन्या विठ्ठल मंदिर परिसरातील श्री बाप्पा गणपती प्रतिष्ठानच्या वतीनं गणेश स्थापना निमित्त मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं.
जुन्या विठ्ठल मंदिर परिसरातील श्री बाप्पा गणपती प्रतिष्ठानच्या वतीनं गणेश स्थापनेच्या निमित्तानं मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. माणिक चौक इथून श्रींची महाआरती करून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी आपटे ग्रुपचे सर्वेसर्वा विनय आपटे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत, माजी नगरसेवक विक्रांत वानकर, उद्योजक जयवंत सलगर, मंडळाचे मार्गदर्शक धनंजय भोपळे, महादेव पवार, सल्लागार संतोष नारायण पेटकर, नागेश जोशी, विक्रम माने, तुषार पवार, प्रसाद झुंजे, उमेश भोपळे, विजय पुजारी, विशाल माने, महेश जोशी, सचिन कुमठेकर, गिरीश शहाणे, उत्सव अध्यक्ष साहिल माने आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत लेझिम सादरीकरणानं मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. ही मिरवणूक पुढं सोन्या मारुती, दत्त चौक, चौपाड मार्गे श्री जुने विठ्ठल मंदिर, जोशी गल्ली इथं विसर्जित करण्यात आली. या मिरवणुकीत 300 लेझिम खेळाडूंनी बहारदार लेझिमचे प्रकार सादर केले. मिरवणूक यशस्वी करण्यासाठी अजय पुजारी, शुभम जोशी, आशिष भोपळे, निखिल शुक्ला, बालाजी भागानगरे यांच्यासह मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.